तुमच्या विश्वासाचा आवाज, जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.
झाडे लावा मोहीम, जळगावात कागदावरच हिरवाई. सातपुडा पायथ्याशी व कुशीत वसलेल्या जळगाव वनपरिक्षेत्रात झाडे लावा, झाडे जगवा, पाणी आडवा, पाणी जिरवा, माती बांधारे, जाडी बंधारे, नर्सरीत झाडे तयार करणे अशी अनेक कामे शासनस्तरावर मोठ्या प्रमाणात हाती घेतली गेली. इस्टिमेटनुसार काम व्हायला हवे होते, मात्र कामाचा दर्जा व गती अत्यल्प असल्याचे चित्र समोर येत आहे. जामोद बीटमध्ये सागवान व अन्य झाडांची मोठ्या प्रमाणावर तोड केली गेली. या भागातील वनपाल व इस्लामपूर बीट, भिंगारा बीटचे वनरक्षक वनपाल मात्र संरक्षणाऐवजी खावगिरीत गुंतल्याचे आरोप नागरिकांनी केले आहे. दरवर्षी नर्सरीमध्ये झाडे लावली जातात, पण वेळेवर लावली जात नसल्याचे स्थानिकांचे म्हणणे आहे. भ्रष्टाचाराच्या सावटाखाली हिरवळ. रायफल्स राय व इतर ठिकाणी माती बंधारे व रिपेअरिंगची कामे करण्यात आली, मात्र या प्रक्रियेत मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाल्याचे समजते. सलाईट डिंक काढण्यात मोठ्या प्रमाणावर गैरप्रकार झाल्याची चर्चा देखील सुरू आहे. सरकारी निधी खर्च होत असला तरी प्रत्यक्षात जळगाव परिसरात झाडे जगवण्याचे व पाणी जिरवण्याचे उद्दिष्ट अपूर्ण राहत आहे. स्थानीय वनपरिक्षेत्रातील नर्सरीत मोठ्या प्रमाणावर झाडांची लागवड केली गेली, पण उन्हाळ्यात पाणी व देखभालीअभावी ही रोपे सुकून जात असल्याचे निदर्शनास येत आहे. रोपांचे संरक्षण करणे, त्यांचे वाढीसाठी पाणी व खत पुरवणे या बाबतीत वनविभागातील दुर्लक्षामुळे नागरिकांमध्ये नाराजी आहे. जनतेच्या प्रश्नांकडे दुर्लक्ष. जळगाव परिसरातील लोकांनी अनेक वेळा या कामांमध्ये पारदर्शकता आणण्याची मागणी केली आहे. मात्र तक्रारी असूनही प्रशासन व वनविभागाचे अधिकारी कारवाई करण्यास टाळाटाळ करत असल्याचा आरोप आहे. स्थानिकांनी लावलेल्या झाडांची गणना, पाण्याचे साठे, बांधलेली माती बंधारे यावर खरे आकडे मिळणे कठीण झाले आहे. पैशांचे वितरण झाले, कामाचे कागद पूर्ण झाले, पण जळगावच्या पायथ्याशी खरोखरच किती झाडे जगली, किती पाणी अडवता आले, याचे उत्तर शासन देऊ शकत नाही. यामुळे हरित क्रांतीचा गाजावाजा झाला तरी जळगाव वनपरिक्षेत्रात कागदावरच हिरवाई फुलत असल्याचे वास्तव समोर येत आहे. हिरवाईचे स्वप्न फक्त घोषणा. वनविभागातील कर्मचारी, ठेकेदार व स्थानिक पातळीवरील काही लोकांचे साटेलोटे झाल्याने या कामांमध्ये भ्रष्टाचार व फसवणूक वाढत आहे. जनतेच्या पैशातून झाडे लावली जातात, त्यांची नोंद केली जाते, पण संरक्षण व वाढीसाठी आवश्यक पावले उचलली जात नाही.
यामुळे सातपुडा पायथ्याशी हिरवाई वाढवण्याचे स्वप्न फक्त घोषणांतच अडकून पडले आहे. शासन व वनविभागाने याची गंभीर दखल घेऊन झाडांचे प्रत्यक्ष संरक्षण, पाण्याच्या साठ्यांचे योग्य व्यवस्थापन, माती बंधायांचे दर्जेदार काम तसेच नर्सरीतील रोपांचे जीव वाचवण्यासाठी तात्काळ उपाययोजना करण्याची मागणी जनतेने पुन्हा एकदा केली आहे.
Jalgaon Unnati news, तुमच्या हक्काचा आवाज. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या व विश्वसनीय बातम्यासाठी बेल आयकॉन दाबा. तुमच्या विश्वासावरच उभे राहतो Jalgaon Unnati news.